आणि सरळ भाषेमध्ये माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं हाच आमचा उद्देश आहे. तर आज आपण बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्या बांधवांसाठी एका खूप महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. जर तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली असेल तर सरकारकडून काही आवश्यक वस्तूंचं किट पूर्णपणे मोफत मिळू शकतं. आता या किटमध्ये नेमकं काय आहे आणि ते मिळवायचं कसं हेच आपण आज अगदी सविस्तरपणे समजून घेणार आहोत. बरं, मग आज आपण काय काय बघणार आहोत, चला एक नजर टाकूया. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊ की बांधकाम काम हे किती जोखमीचं असतं. त्यानंतर सरकारची ही जी सुरक्षा किटची योजना आहे ती नेमकी काय आहे, या किटमध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळतात, याचा फायदा घेण्यासाठी काय करावं लागतं आणि हो, या योजनेशिवाय अजून दुसरे कोणते फायदे मिळू शकतात, या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून पाहणार आहोत.
तर आपला पहिला मुद्दा आहे कामावरचा धोका. आपल्याला माहीतच आहे की बांधकाम क्षेत्रातलं काम हे खूप जबाबदारीचं असतं आणि तितकंच जोखमीचं सुद्धा. रोज अनेक धोक्यांना सामोरं जावं लागतं. खरं तर बांधकाम काम हे जगातल्या सगळ्यात धोकादायक कामांपैकी एक मानलं जातं. विचार करा, उंच इमारतींवर काम करणं, अवजड सामान उचलणं, मोठमोठ्या मशीन्स चालवणं, या सगळ्यामध्ये धोका तर असतोच, नाही का? मग अशावेळी स्वतःच्या सुरक्षेसाठी लागणारी साधनं जसं की हेल्मेट, पायात घालायचे बूट किंवा जॅकेट ही काही हौसेची गोष्ट नाहीये, ती एक अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आपलं आयुष्य सुरक्षित ठेवण्यासाठी हे साहित्य खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे.
मग आता प्रश्न येतो की या धोक्यावर सरकार काय करतंय? तर कामगारांची हीच गरज लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने एक थेट मदतीची एक जबरदस्त योजना सुरू केली आहे.
आता जरा हा आकडा बघा, 40 ते 50 हजार रुपये. हीच आहे सरकारकडून मोफत मिळणाऱ्या त्या किटमधल्या वस्तूंची बाजारातली अंदाजे किंमत. विचार करा, एवढ्या मोठ्या रकमेचं साहित्य आणि तेही कामगारांना एकही रुपया खर्च न करता मिळणार आहे.
तर ही योजना नेमकी आहे तरी काय? सोपा आहे. ही एक सरकारी योजना आहे ज्याच्यामध्ये नोंदणी केलेल्या प्रत्येक बांधकाम कामगाराला दोन प्रकारच्या किट्स म्हणजे दोन पेट्या पूर्णपणे मोफत दिल्या जातात. एक आहे आवश्यक सुरक्षा किट, जी कामाच्या ठिकाणी आपल्या जीवाची सुरक्षा करेल, आणि दुसरी आहे घरगुती वस्तूंची किट, जी आपल्या कुटुंबाला घरी मदत करेल. म्हणजे बघा, सरकारने किती छान विचार केलाय. कामावर सुरक्षा आणि घरी आधार असा दुहेरी फायदा या योजनेतून मिळतो.
बरं, मग आता मनात नक्कीच प्रश्न आला असेल की या 40-50 हजारांच्या पेट्यांमध्ये, या बॉक्सेसमध्ये नक्की असतं तरी काय? चला तर मग आता आपण तेच सविस्तरपणे पाहूया.
या किट्सची विभागणी खूप विचारपूर्वक केली आहे. एका बाजूला आहे सुरक्षा किट. यात काय आहे तर डोक्याला इजा होऊ नये म्हणून एक मजबूत हेल्मेट, पायाला काही टोचू नये किंवा काही पडू नये म्हणून सेफ्टी शूज, हातमोजे, जॅकेट आणि कामाला लागणारी आवश्यक अवजारं. आणि दुसऱ्या बाजूला आहे घरगुती किट. अरे वा, या तर रोजच्या वापरासाठी लागणारी सगळी भांडी आहेत, गॅसची शेगडी आहे आणि इतरही गरजेच्या वस्तू आहेत. म्हणजे बघा, एक किट कामावर जीव वाचवते तर दुसरी घरातलं आयुष्य सुधारायला मदत करते. आता आला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की या योजनांचा फायदा घ्यायचा कसा? ही किट मिळवण्याची पद्धत काय आहे? अनेकांना वाटतं की सरकारी काम म्हणजे खूप किचकट असणार, खूप फिरावं लागणार. पण थांबा, तसं अजिबात नाहीये. ही प्रक्रिया खूप सोपी आणि सरळ आहे. या योजनेसाठी पात्र कोण आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असायला हवी. पण फक्त नोंदणी असून चालणार नाही, तर आपलं कार्ड ॲक्टिव्ह म्हणजे चालू असायला हवं. आता चालू असण्याचा अर्थ काय, तर त्याचं दरवर्षी नूतनीकरण म्हणजे रिन्युअल केलेलं असावं. जर कार्डची मुदत संपली असेल तर मात्र या योजनेचा लाभ मिळणार नाही.
ही गोष्ट अगदी डोक्यात पक्की करून ठेवा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. नोंदणी ॲक्टिव्ह म्हणजे चालू असणं बंधनकारक आहे. जर कार्डचं नूतनीकरण केलेलं नसेल तर अर्ज सरळ सरळ नाकारला जातो, म्हणजे रिजेक्ट होतो. त्यामुळे अर्ज करण्याच्या आधी आपलं कार्ड चालू आहे की नाही हे एकदा नक्की तपासून घ्या.
आणि अर्ज करण्याची पद्धत तर इतकी सोपी आहे की घरबसल्या मोबाईलवरून सुद्धा करता येते. कुठेही रांगेत उभं राहायची गरज नाही. बघा, फक्त 6 सोप्या पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. तिथे आपला MH ने सुरू होणारा नोंदणी क्रमांक टाकायचा. मग सेंड OTP नावाचं बटन दाबायचं, म्हणजे आपल्या मोबाईलवर एक कोड येईल. तो कोड तिथे टाकला की आपली सगळी माहिती समोर दिसेल. ती बरोबर आहे का तपासा आणि आपल्या जवळचं किट वाटप केंद्र निवडा आणि शेवटी अर्ज सबमिट करा. बस, झालं काम.
ही किट मिळणं म्हणजे फक्त एक सुरुवात आहे. खरी गोष्ट तर ही आहे की नोंदणी केलेल्या कामगारांसाठी सरकारने या पलीकडे जाऊन एक खूप मोठी आधार देणारी व्यवस्था तयार केली आहे.
ह्या किट व्यतिरिक्त नोंदणी केलेल्या कामगारांना इतरही अनेक फायदे मिळतात. मुलामुलींच्या शाळेसाठी, कॉलेजसाठी शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप मिळते. घरात लग्नाचं कार्य असेल तर त्यासाठी आर्थिक मदत मिळते. समजा कुणी आजारी पडलं तर दवाखान्याच्या खर्चासाठी मदत आहे. स्वतःच्या हक्काचं घर बांधायचं असेल तर त्यासाठी घरकुल योजना आहे. आणि एवढंच नाही तर म्हातारपणी कुणापुढे हात पसरावे लागू नयेत म्हणून पेन्शनची सोयसुद्धा आहे. म्हणजे शिक्षण, आरोग्य, घर आणि भविष्य ह्या सगळ्याची काळजी घेतली जाते.
तर या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते की एक छोटीशी सुरक्षा किट जीव वाचवू शकते आणि घरगुती वस्तूंचं किट आयुष्य सुखकर बनवू शकतं. तर विचार करा, अशा सोप्या आणि थेट मदतीच्या योजना आपल्या कष्टकरी बांधवांचं भविष्य किती उज्ज्वल करू शकतात. या सगळ्या फायद्यांचा मूळ पाया एकच आहे, आपली नोंदणी आणि ती वेळेवर चालू ठेवणं. तर ही माहिती आपल्यासाठी नक्कीच फायद्याची ठरली असेल अशी आशा आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून याला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या शेतीज्ञानसागर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.